36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
संभाजी महाराजांनी आपल्या कर्तृत्वाने सिंहासन मिळवले. संभाजी महाराजांना वारसामुळे नव्हे, कर्तव्यामुळे सिंहासन मिळाले. संभाजी महाराजांनी फ्रेंच, पोर्तुगीज यांना सुद्धा पराभूत केलं. आज बोदवड येथील दिवाणी आणि फौजदारी न्यायालयात बोदवड तालुका वकील संघातर्फे छत्रपती संभाजी महाराज युवकांचे प्रेरणास्थान या विषयावर ॲडव्होकेट अर्जुन पाटील यांनी प्रबोधन केलंय. संभाजी महाराजांनी फ्रेंचांना, पोर्तुगीजांना आपल्या नौसेनाद्वारे आणि युद्धशैलीने हरवले होतं, तर वयाच्या 14व्या वर्षी बुधभूषण हा संस्कृत ग्रंथ लिहिला होता. संभाजी महाराज यांनी प्रशासनावर पकड होती आणि एकही लढाई ते हरले नव्हते. यावेळी झालेल्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट धनराज प्रजापती, सचिव, बोदवड तालुका वकील संघ, तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट PR Moze प्रमुख उपस्थिती, तर न्यायालयात अधीक्षक वैभव तरटे, ॲडव्होकेट संतोष कुमार कलंत्री, ॲडव्होकेट KS Ingale यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं आहे. सदर कार्यक्रम यशस्वीतेसाठी ॲडव्होकेट किशोर महाजन, ॲडव्होकेट योगेश राजपूत, अनिल खराटे, गणेश मुलांडे यांनी प्रयत्न केले. या कार्यक्रमास मोठ्या प्रमाणावर वकील वर्ग आणि पक्षकार वर्ग, महिला वर्ग तसेच न्यायालयीन कर्मचारी उपस्थित होते.
ते बाहेर काढला गेलं आणि पूजा अर्चा केली गेली. आणि त्याच्यानंतर चमत्कार असा झाला की औरंगजेबानं जे आहे ते आक्रमण जे आहे ते केल्याची बातमी संभाजीराजांना आली आणि त्याच्यानंतर संभाजीराजांना त्या लढाई करता तिथून निघून जावं लागलं. फ्रेंचांची लढाई जी आहे ती स्थगित ठेवावी लागली. म्हणजे सांगायचा मतलब आहे की ज्यांनी गाडलेल्या मूर्त्यांना सुद्धा उखाडायला बाहेर काढायला लावलं, असे छत्रपती संभाजी महाराज आहेत की ज्यांनी विजयाची पताका जी आहे ते लढायला उतरल्यानंतर आपल्या लोकांवर काहीतरी अन्याय अत्याचार केला जात आहे आणि त्यांचं साम्राज्य गोव्याहून नेस्तनाबूत करण्याकरता ज्या टायमाला संभाजी महाराज गोव्यामध्ये आपल्या फौजेनिशी उतरले आणि लढायला सुरुवात झाली, ज्या टायमाला लढायला सुरुवात झाली, दिवसा रात्री सुद्धा दिवसाचा प्रकाश पडेल एवढ्या जोशमध्ये तोफांचे गोळे गोव्यावर बरसायला लागले. फ्रेंचांना वाटलं की आपण आता संपवतो, आपण आता निघून जावं लागेल, आपण हरू या विजय म्हणजे संभाजी महाराज आता खेचून घेऊन जात आहे. अशा वेळेस त्यांनी त्यांच्या गोव्यामध्ये असलेल्या बर्थडे सुद्धा आपण साजरे करत नाही, त्यांचे बर्थडे केव्हा झाले केव्हा गेले हे सुद्धा आपल्याला माहिती नाही.
हां, तो आता टाकला जातो ना.
परंतु एखादा राजा कार्यकर्तृत्वानं प्रजेकरता, जनतेकरता, आणि हे एवढंच नव्हे तर हे राज्य प्रत्येक राजाला असं वाटत होतं, प्रत्येक प्रजेला असं वाटत होतं, प्रत्येक आया बहिणीला असं वाटत होतं, शेतकऱ्याला असं वाटत होतं, कामगाराला असं वाटत होतं की हे राज्य माझं आहे, राजा माझ्याकरता लढतोय.
सेटअप मस्त लागतो. चहावाला पण देऊन टाका म्हणून चहा.
म्हणून राजाकरता सर्वस्व समर्पित करणारे लोकांचे जे आहे ते तयारी झालेली होती.
प्रदूषण कट कट दे, कट कट दे कट.
आणि राज्यामध्ये ज्या ज्या वेळेस असं संकट आलं तर जनतेच्या पाठीशी उभा राहणारा, ज्यावेळेस शेतकऱ्यावर संकट आलं तर त्यांचा शेतसारा माफ करणारा, ज्यावेळेस लोकांवरती अनाजाचं दुर्भिक्ष आलं, दुष्काळ पडला, त्यावेळेस आपल्या अनाजाचे गोदाम जे आहे किल्ल्यामधून ओपन करणारा जगातील एकमेव राजा छत्रपती संभाजी महाराज, त्यांचे कार्य कर्तृत्व आणि त्यांचा विचार आपल्या सगळ्यांनी घ्यावा अशी मी आपण सर्वांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी ईश्वरवाणी, जळगाव, बोदवड.